नमस्कार, सविता स्मार्ट कुकिंग रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. तर आज आपण गुढीपाडव्या विशेष बनवणार आहोत गुलाबजाम, आणि ते पण आपण एक कप दुधापासून बनवणार आहोत, ना खोवा ना मावा ना काही बनवणार आहोत. तर हे बनवायला पण खूप सोपी आहे, कमी साहित्यात होणारे आहे, झटपट होणारी अशी रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. त्याआधी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. चला सुरू करूया आपल्या रेसिपीला. तर त्यासाठी इथे घेतलेलं आहे मी तर इथे घेतलेला आहे मी दोन चम्मच मैदा घेतलेला आहे. त्यानंतर एक कप दूध घेतलेलं आहे, नॉर्मल दूध आहे. त्यानंतर मी दोन चम्मच रवा घेतलेला आहे आणि एक कप आपण मिल्क पावडर घेतलेला आहे. तर तर मी आता एका पॅनमध्ये अर्धा चम्मच तूप टाकून घेत आहे. त्यानंतर मी यामध्येच रवा टाकून घेते आणि रवा टाकल्याच्या नंतर एक कप दूध टाकून घेते आणि आधी हे सर्व साहित्य आपण छान मिक्स करून घेऊया. या मिश्रणामध्ये आपल्याला गुठळ्या नाही ठेवायच्या आहेत. रव्याच्या दूध टाकल्यानंतर ज्या गुठळ्या होत्या त्या पूर्ण स्मॅश करून घ्यायच्या आहेत. तर आपण आता छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाच एक मिनटं छान मिक्स केल्याच्या नंतर आपल्या गुठळ्या पण छान मिक्स झालेल्या आहेत आणि आता आपण आपलं मिश्रण आता तयार आहे. तर गुठळ्या पण नाही आहेत. आता आपण यामध्ये जो एक कप मिल्क पावडर घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. तर हा मिल्क पावडर डेअरी व्हाईटनर आहे आणि हा गोडसर म्हणजे अनस्वीटेड असतो, त्याचाच एक फ्लेवर राहते आणि हे मार्केटमध्ये स्वस्तच मिळते. याला पण दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर ठेवायच्या आधी हे सर्व साहित्य छान आपले मिक्स झाले पाहिजे, एक पण गुठळी नाही नसली पाहिजे. तर म्हणून मी हे आता हे छान मिक्स करून घेते. तर इथे आता आपलं मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याचा घोळ किती छान झालेला आहे, असं त्याची थिकनेस आहे आणि एकसारखा झालेला आहे. आता आपण याला गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. तर मी गॅस ऑन केलेली आहे. आता पॅन ठेवूया आणि आपण याला सतत फिरवत, कारण ते पॅनला पण लागू शकते, म्हणून मी फिरवत त्याला आटवून घ्यायचं आहे, घट्ट करून घ्यायचं आहे. तर हे गुलाबजाम करायला आपल्याला खूप साहित्य नाही लागत. एक कप दूध आणि एक पाव एक कप मिल्क पावडरमध्ये तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण इतकं सारं झालेलं आहे आणि घट्ट पण होत आलेलं आहे. अजून याला आपण दोन तीन मिनटं अजून छान शिजवून घेतलं की तो अजून छान घट्ट येणार.
तर तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण आता किती छान घट्ट आलेलं आहे आणि पॅनपासून आता सुटत आलेलं आहे. तर आणि तुम्ही बघू शकता छान सॉफ्ट आहे. मी म्हणजे म्हटलं ना की हा खोव्यापासून आपण गुलाबजाम नाही करत आहोत, तर हा याचं जे मिश्रण आहे थोडं सॉफ्टच राहणार आहे. तर आता आपण थंड करून घ्यायचं आहे याला. मी पॅनमध्येच पसरवून घेते, म्हणजे जेणेकरून तो लवकर थंड होणार आम्ही आणि आपण गोळा बनवायला सुरुवात करूया. तर असं थंड करून घ्यायचं आहे याला. तर तुम्ही याला परातमध्ये पण घेऊन थंड करू शकता, पण मी आता पॅनमध्येच करून घेते आणि छान पसरवून घ्यायचं म्हणजे लवकर थंड होणार. तर आता इथे आपलं मिश्रण आता छान थंड झालेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असं घट्टसर आलेलं आहे आणि इतका छान आता आपण स्पॅच्युलाचा लागलेला काढून घ्यायचं, कशाला वेस्टेज घालायचं ना. तर मी आता याला छान हाताने सेट करून घेते, कारण याचा गोळा आपल्याला छान तयार करून घ्यायचा आहे. तर मी थोडंसं त्याला मळून घेते आणि सेट करून घेते. तर आता आपण हे मिश्रण कपाने पण मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला चाचणी बनवायला त्याचं माप घ्यायला, मेजरमेंट घ्यायला सोपं पडणार. तर बरोबर हे मिश्रण एक कप झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये एक पदार्थ टाकणार आहोत, तो म्हणजे मैदा. तो यासाठी टाकायचा कारण आपण गुलाबजाम तळताना तो फुटू नये म्हणून बाइंडिंग येण्यासाठी आपण दोन चम्मच मैदा मी यामध्ये टाकत आहे. तर याला आता आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्या मिश्रणामध्ये पूर्णपणे. तर तुम्ही बघू शकता आपला गोळा आता छान सॉफ्ट पण झालेला आहे आणि छान बाइंडिंग आलेली आहे याला आणि तो छान बनलेला आहे. तर आता हा आपला तयार आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून गुलाबजाम तयार करून घेऊया. तर मी इकडे गुलाबजाम करण्याआधी तेल गरम व्हायला ठेवून देते, म्हणजे गुलाबजाम बनवता बनवता आपल्याला तळता पण येणार. तर आता तेल आणि मीडियम फ्लेमवरच तेल गरम करून घ्यायचं आहे. तर इथे आपण आता गुलाबजाम बनवून घेऊया. छोटे छोटे गोळे घेऊन तुम्हाला मोठा छोटा जो साईज पाहिजे त्या साईजची तुम्ही घेऊ शकता. आणि तुम्ही बघू शकता तो पटकन तयार होतो, त्याला खूप प्रेस करावं लागत नाही आणि क्रॅक पण जात नाही. तर आपण या पद्धतीने सर्व गुलाबजाम तयार करून घेऊया.
तर इथे आता काही गुलाबजाम बनवून झालेले आहेत आणि आपण तेल गरम करायला ठेवलेलं पण होतं. तर मी आता त्यामध्ये एक एक टाकून तळून घेते आणि तळत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची, खूप फास्ट नाही ठेवायची आणि याला सतत अलटत पलटत राहायचं, कारण नाहीतर एका बाजूनेच ते काळे पडून जातात. तर तुम्ही बघू शकता आता आपल्या गुलाबजामचा कलर चेंज व्हायला लागला आहे आणि एक पण आपण टाकलेले तेलामध्ये फुटलेले नाही आहे, म्हणजे बाइंडिंग पण छान आलेलं आहे. तर आता आपण याला छान ब्राऊन होईस तोपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर आता इथे आपले गुलाबजाम छान ब्राऊन आलेले आहेत आणि मी थोडे जास्त ब्राऊन केलेले आहे, कारण आपण जेव्हा पाकामध्ये टाकतो तेव्हा त्याचा कलर थोडा पुन्हा लाईट होतो. तर आता आपण हे छान तळून झालेले आहे, तर काढून घेऊया प्लेटमध्ये आणि याच पद्धतीने संपूर्ण गुलाबजाम मी तळून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता की ते गुलाबजाम छान फुललेले पण आहेत, छान टम्म झालेले आहेत. तर इथे आता गुलाबजाम तळून झालेले आहेत. आता आपण पाक तयार करून घेऊया. तर इथे मी आता पाऊण कप पाणी घेतलेलं आहे आणि आपलं मिश्रण हे एक कप भरलेलं होतं, तर मी इथे एक कप पेक्षा कमी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि एक कप साखर घेतलेली आहे. आता आपण याला छान मेल्ट करून घ्यायचं आणि एक तारी असं पाक येऊ द्यायचं आहे. तर गुलाबजामचा पाक करत असताना तो एक तारीच असायला हवा. जर तो खूप कडक झाला तर पाक गुलाबजाममध्ये आतमध्ये मुरत नाही आणि खूप पातळ असला तर ते गुलाबजाम गिले पडतात, सॉफ्ट जास्त होऊन जातात. तर एक तारी पाक असला की तो व्यवस्थित गुलाबजामसाठी होतो, त्यामुळे तसं तयार करून घ्यायचं आहे. तर आता या मिश्रणामध्ये, या पाकामध्ये आपल्याला एक चमच दूध टाकून घ्यायचं आहे. म्हणजे काय होते, आपलं पाक छान स्वच्छ होऊन जातो. दूध किंवा अर्धा चमच लिंबू टाकलं तरी चालते. तर तर या पाकाला छान कलर येण्यासाठी मी आता यामध्ये दोन थेंब येलो कलरचे ॲड करत आहे. त्यामुळे काय होते, पाक दिसायला पण छान वाटते. तुम्ही हवं तर केशर पण घेऊ शकता, केशर पण टाकू शकता. आणि त्यानंतर मी फ्लेवरसाठी इथे इलायची पावडर टाकत आहे. आणि आता आपला पाक झालेला आहे, एक तारी आलेला आहे. असं हाताला पकडून बघायचं, म्हणजे तो जर आपल्याला वाटलं की तेलकट आहे, घसरत आहे हात, तर आपल्याला समजायचं की पाक व्यवस्थित झालेला आहे. आणि आता यामध्ये मी आता गुलाबजाम टाकून घेते आणि छान मिक्स करून घेते आणि दहा मिनटं याला तसंच झाकून ठेवून देते, म्हणजे गुलाबजाम छान आपला पाक शोषून घेणार.
तर तुम्ही बघू शकता पाकात टाकल्यानंतरही कलर छान आलेला आहे. जर आपण थोडे ब्राऊन काढले तर तो पाकात टाकल्यानंतर त्याचा कलर छान येतो आणि जर तुम्ही जास्त लाईट काढले तर अजून पाकात टाकल्यानंतर त्याचा कलर पुन्हा लाईट होतो. तर त्यामुळे गुलाबजाम तळताना ही ट्रिक्स लक्षात ठेवायची आहे. तर आता आपण याला दहा मिनटं असंच झाकून ठेवून देऊ. तर दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपले गुलाबजाम छान पाकामध्ये मुरलेले आहे आणि छान झालेले आहेत. तर आपले इथे गुलाबजाम तयार आहेत. तर आहे ना झटपट होणारे आणि कमी साहित्यामध्ये बनणारे रसरशीत असे गुलाबजाम. तर तुम्ही नक्की करून बघा आणि कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून सांगा. तर अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा आणि व्हिडिओला खूप लाईक, शेअर, कमेंट्स करा. Thank you for watching.